G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
दिनांक 21 जून 2024 रोजी जय जिजाऊ राष्ट्रीय योग दिनानिमित्त जिजाऊ ब्रिगेड ग्राम शाखा कदेर येथे योग दिन साजरा करण्यात आला. तसेच मराठा सेवा संघ जिजाऊ ब्रिगेड वडपौर्णिमा निमित्त ग्राम शाखेला केशर, आंबा, चिक्कू फुलांची वडाचे झाड, फळांची झाडे वृक्षारोपण करण्यात आले. ग्रामीण भागामध्ये महिला स्वतःसाठी वेळ देत नाहीत, म्हणून योगा दिनानिमित्त प्राणायाम योग महिलांसाठी एक तास घेण्यात आला. गावातून महिलांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. जिजाऊ ब्रिगेड जिल्हा उपाध्यक्ष रेखाताई पवार महिलांचा योगा घेतल्या जाऊ. जिजाऊ ब्रिगेड सचिव ज्योतिताई राजपूत यांच्या उपस्थितीत सर्व महिलांकडून वृक्षारोपण करण्यात आले. कदेर गावातून पुढाकार घेणाऱ्या मीनाक्षीताई जाधव, वंदनाताई पाटील, संध्याताई शिंदे, जनाबाई दुधभाते, लक्ष्मी पांचाळ अनेक महिलांच्या उपस्थितीत वृक्षारोपण योग घेण्यात आले. विशाल देशमुख, तालुका प्रतिनिधी, उमरगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.